Rohit Patil R R आबांचा सुपुत्र, मात्र या नव्या गड्याला पहिल्याच निवडणुकीत पाडण्यासाठी अजित पवारांनी काही नाही केलं. sanjaykaka patil या आबांच्या एकेकाळच्या कट्टर विरोधकाला घड्याळावर उभं केलं. अजितराव घोरपडे आणि sanjaykaka patil यांचं मनोमिलन घडवून आणलं. स्वतः तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात सभा घेतली. दिवंगत आर आर पाटलांवर गंभीर आरोपही केले. परंतु या सगळ्याला पुरून उरत रोहित पाटील यांनी पहिल्यांदाच तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून तुतारी फुंकली. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभेला सुद्धा संजय काकांचा पराभव झाला. त्यामुळं संजय काकांनी स्वतःच्या हातांनी राजकारण संपवून घेतलंय का असं आता बोललं जातंय. पण तासगाव कवठे महांकाळमध्ये रोहित पाटीलच कसे बाजीगर ठरलेत? रोहित पाटलांच्या विजयाची कारणं नेमकी काय आहेत, त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. रोहित पाटील यांची सर्वात जमेची बाजू म्हणजे तरुण कार्यकर्त्यांची मजबूत फळी. रोहित पाटील यांचं वय अवघं 25च्या आसपास, मात्र लहान वयातच त्यांनी आपली राजकीय चुणूक दाखवली. कार्यकर्त्यांचा सन्मान करणं, लोकांच्यात जाऊन मिसळणं, जनतेचं म्हणणं ऐकून घेणं, यावर तोडगा काढणं आणि त्यामुळे रोहित पाटील तासगाव कवठे महांकाळ भागात खूपच लोकप्रिय ठरले. त्यातच रोहित पाटलांची भाषणशैली सेम टू सेम आबांसारखी, त्यामुळे रोहित पाटील यांच्याच मुखातून जणू काय आपले आबाच बोलतायत असं तासगाव कवठे महांकाळच्या जनतेला वाटलं. लोकांचा हा जिव्हाळा रोहित पाटील यांना आमदार करण्यात महत्वाचा ठरला. दुसरं कारण म्हणजे आर आर पाटील यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग. अत्यंत साधी राहणीमान ठेवून आर आर पाटील यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात जनसेवेचे अनेक मोठे निर्णय घेतले. मात्र आर आर पाटील यांच्या निधनानंतर पोरकी झालेली जनता रोहित पाटील यांच्याकडे नेहमीच आशेनं पाहत होती. यंदा रोहित पाटील पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढवत होते. अशावेळी आबांच्या मुलाला जिंकून आणायचंच असं तासगाव कवठे महांकाळ भागातील जनतेनं जणू ठरवलंच होतं. शरद पवारांनाही मानणारा मोठा वर्ग तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात आहे. आर आर पाटील यांचं राजकीय भविष्य शरद पवारांनीच घडवलं. शरद पवारांमुळेच आर आर पाटील यांना मोठी राजकीय उंची गाठता आली, याची जाणीव तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील जनतेला होती. आज शरद पवार आणि त्यांचा पक्ष अडचणीत आहेत. रोहित दादा त्यांच्या सोबत आहेत. अशा वेळी रोहित पाटलांच्या रूपात शरद पवारांना ताकद देण्याचं काम तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील जनतेने केलं. रोहित पाटील यांच्या विजयाचं आणखीन एक गमक म्हणजे विरोधकांची एकजूट म्हणावी तशी न होणं. रोहित पाटलांना खिंडीत गाठण्यासाठी शरद पवारांनी sanjaykaka patil आणि अजितराव घोरपडे यांच्यातील वाद मिटवून समेट घडवून आणला खरा, पण लोकसभेत अजितराव घोरपडे यांनी उघडपणे sanjaykaka patil यांच्या विरोधात प्रचार केला होता. संजय पाटील ही जिल्ह्याला लागलेली कीड आहे अशी जहरी टीका अजितराव घोरपडे यांनी केली होती. मात्र अजितदादांनी दोन्ही नेत्यांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न केल्यानं रोहित पाटील यांच्यासाठी निवडणूक जड जाईल अशी मतदारसंघात चर्चा होती. पण नेत्यांमध्ये झालेलं मनोमिलन कार्यकर्त्यांच्या पचनी पडलंच नसल्याचं आकडेवारीतून स्पष्ट झालं आणि रोहित पाटील यांचा विजय सुकर झाला.
बाकी तुम्हाला काय वाटतं, rohit patil यांच्या विजयात कोणते फॅक्टर महत्वाचे ठरले? sanjaykaka patil कुठं कमी पडले? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.